नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विसापूरमध्ये स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. देशभक्तीच्या गीतांनी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी रंगला ग्रामोत्सव. ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिनानिमित्त विसापूर ग्रामपंचायतीच्या वतीने भव्य ध्वजारोहण व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी ग्रामपंचायत परिसरात सरपंच सौ विद्या माने यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. राष्ट्रध्वजाला सलामी दिल्यानंतर राष्ट्रगीताचा गजर संपूर्ण वातावरणात दुमदुमला. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील भाऊ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन बापू माने, माजी सरपंच बळी तात्या चव्हाण, संपत माने, भास्कर माने, माजी सरपंच अशोक मोहिते, अशोक अमृतसागर, विलास माळी, अरुण माळी, ग्रामविकास अधिकारी पी टी चव्हाण, महादेव माने, तलाठी व सर्कल मंडल अधिकारी यांच्यासह गावातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर जिल्हा परिषद व राशा माने पाटील विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाणी, कविता, नृत्य सादर केले. वंदे मातरम, जय भारत माता तसेच स्वातंत्र्यसंग्रामातील वीरांवर आधारित नाटिका प्रेक्षकांच्या टाळ्यांचा गजरात पार पडली. लहानग्यांच्या पारंपरिक वेशभूषेत सादर केलेल्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेनेही कार्यक्रमात रंगत आणली. गावातील वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिकांच्या आठवणींवर आधारित लघु भाषणांनी आणि विद्यार्थ्यांच्या ओव्या, पोवाड्यांनी देशभक्तीचा जाज्वल्य भाव सर्वत्र पसरला. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना लाडू, चिवडा, फरसाण, पेढे असा खाऊ वाटप करण्यात आला. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. ग्रामपंचायत सदस्यांनी व शिक्षकांनी स्वतः उपस्थित राहून सर्वांना खाऊ वाटप केले. शेवटी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी एकत्रितपणे भारत माता की जय च्या घोषणांनी वातावरण भारावून टाकत कार्यक्रमाची सांगता केली. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.